कसं बघतात आणि काय सांगाल?
केंद्राच्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून मी देशाचे कणखर आणि यशस्वी प्रधानमंत्री माननीय मोदी साहेबांचं मनापासून धन्यवाद करतो की सर्वसामान्यांना सर्वसामान्यांचं समाश समावेशक असलेलं आणि सर्वसामान्यांना दिलासा देणारं, युवकांना रोजगार देणारं, त्याचबरोबर मध्यमवर्गीयांना टॅक्समध्ये बेनिफिट देणारं असं एक लोकांना जीवनाला स्पर्श करणारं हे असं सुंदर असं बजेट हे आपल्या केंद्राचं बजेट आलेलं आहे. आणि त्या माध्यमातून एक आनंदाचं वातावरण सगळीकडे, जे डबलिंग ऑफ फार्मर इन्कम आहे आणि जे पणन खातं माझ्याकडे त्या योज त्या खात्यालासुद्धा चालना देण्याचं काम या बजेटच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात होणार आहे. शेतकरी याला सामान्य माणसाला केंद्रबिंदू ठेवून या बजेटचा विचार केलेला आहे आणि म्हणून सामान्य माणसाच्या जीवनामध्ये फार मोठा बदल होणार आहे. माननीय मोदी साहेबांचं, सीताराम मॅडमचं यांचंही मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.